एक मिनिट परत हां.
नमस्कार, माझं नाव प्रशांत कापुरे, न्यू बी जे मार्केट व्यापारी असोसिएशनचं सेक्रेटरी बोलतो आहे. सर, इथं गेल्या दहा बारा वर्षापासून खूप पाण्याचा खूप प्रॉब्लेम चालू आहे. सफाई होत नाही ना. महानगरपालिका आमच्याकडनं दरवर्षी एक हजार बेचाळीस रुपये सेवा शुल्क वसूल करते. त्या सेवा शुल्कमध्ये त्यांना लाईट, साफसफाई आणि सेक्युरिटी असे हे तीन मुद्दे प्रामुख्याने समाविष्ट करण्यात आले होते. परंतु गेल्या दहा बारा वर्षापासून या मार्केटला स सेक्युरिटी गार्ड नाही आहे. मागच्या दीड एक दीड दोन महिन्यापुढे आमचे जे काही व्यापारी बंधू आहे, यांचं तीन वेळा दुकान फुटलं आहे. जवळजवळ दो पावणे दोन लाख, दोन ते अडीच लाखाचं नुकसान झालेलं आहे. तीन ते चार वेळा यांचं दुकान फुटलेलं आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर सुरक्षा रक्षक नेमण्यात यावे. त्यानंतर पाण्याचा जो निचारा होत नाही, बाहेर इलेक्ट्रिक पंप होता, तो महानगरपालिकेने न नादुरुस्त असल्यामुळे काढून नेला, नंतर तो दिलाच नाही. लाईट बिल थकीत असल्यामुळे मार्केटमधले जेवढेही चार चार ते पाच मीटर होते ते एम एस सी बीने कट करून घेतलेत. त्याच्यानंतर तुम्हाला साफसफाई, झाडू मारणाऱ्यांचा जो प्रॉब्लेम आहे, ते रात्री येतात, रात्री दुकानं चालू राहतात, त्याच्यामुळे सफाई होत नाही. तर आमची एक विनंती आहे की सकाळी सहा वाजता तुम्ही मार्केट साफ केलं तर कमी कमी दुकानं बंद असतात, त्यामुळे ते साफसफाई होऊ शकते. धन्यवाद.
न्यू बी जे विस्तारित नवीन मार्केट यातील गाळधारक आम्ही सर्व व्यापार संघ इथं एक एकत्र जमा करून की नगरपालिकेला ही विनंती करतो आहे की हे आजपर्यंत जे आम्हाला कंटिन्यू आज दहा वर्ष पंधरा वर्षापासून पाण्याचा खूप त्रास होतो आहे, तो त्रास हा सदर होत असतो आणि तो कमी व्हावा. आणि आम्हाला आता जस्ट पाऊसही सुरू झाला नसला तरी आम्हाला जून ते ज सप्टेंबरपर्यंत खूप खूप वेदना होतात. पाणी इतकं तुंब भरून जातं की ज्यांना मला आमच्या शॉपमध्ये ते पूर्ण हे होतो, त्रास होतो आणि तो पाणी निघाला, आउटलेट निघाला, प्रॉब्लेम होतो. नगरपालिकेची क का दक्षता घ्यावी. वरती घाण कचरा, बाकी लोक इथं बसतात, दारू पितात, मार्केटला आठ नंतर फार त्रासदायक पण होतो. आम्ही जेव्हा स्वतः शॉप बंद करून घराकडे प प परवाना करतो त्यावेळेस ते आम्हाला अडथळे देतात, तुम्ही तुमच्या मार्गाने जा, तुम्हाला काय त्रास होतो. याच्यामध्ये खूप असे अनेक प्रकार आहे बीजे मार्केट संकुलामध्ये की ते आम्हाला त्रासदायक आहे. पाणी हा सगळ्यात सगळ्यात बेस्ट विषय आहे, तो आम्हाला आता तो जास्त त्रासदायक आहे. त्यामुळे बाकी सुरक्षा नाही आहे आणि साफसफाई नाही आहे. Basement, ground floor, floor floor आणि जे व्यापार जे रहिवास रेसिडेन्सी आहे त्यातून त्यांनी सुद्धा आउटलेट हा आमच्या प्रत्येक टप्प्याटप्प्यात त्यांनी तो टाकलेला आहे आणि तो आउटलेट त्याची घाण वास येतो, याची कोणी नगरपालिका दक्षता घेत नाही आणि ते नगरपालिकेने दक्षता घ्यावी ही त्यांना मी रिक्वेस्ट. आपलं jalgaon शहर सुंदर शहर जे नावाजलेलं आहे त्याप्रमाणे लोकांचा जो एक jalgaon शहर एक व्यापार फार मोठं संकुलन आहे, त्या पूर्ण मार्केट आहे, त्या jalgaon शहरामध्ये जे B J market new B J market विस्तारित आहे त्या त्या लोकांनी नगरपालिका सहकार्य करून ही स्वच्छता नेहमी आम्हाला जो त्रास होतोय तो कायमस्वरूपी कट व्हावा जेणेकरून आम्ही प्रत्येक व्यापार आमची कस्टमर येताना खूप भयभीत होतात. ते आम्हाला विचारतात का हो दादा तुम्ही हे लक्ष देत नाही का? त्यांना आम्हाला समजून सांगावं लागतं. दरवेळेस तोच तोच विषय तोच तो विषय रिपिटेशन होत असतो. तो रिपिटेशन न व्हावा आणि ग्राहकाची मानसिकता बदलते. तुम्ही काय फॉलोअप घेता? तुम्ही स्वतः व्यापारी असताना तुम्ही पैसे भरतात, तुम्ही नगरपालिका भरता, तुम्ही जर नगरपालिका व्यापारी प्रत्येक जो गरीब असो तर त्याला तुम्ही अडचण देता, सगळं व्याज व्याज घेऊन त्यांना दमदाट थोडा स सहकार्य करत नाही आणि त्यातून त्यांची समस्या असते ती समस्या तुम्ही दूर का करा कर केली पाहिजे, जेणेकरून प्रत्येक व्यापारी संकुल हे त्यांना त्रास न होता ग्राहकसुद्धा उत्तम रीतीने बीजे भागात प्रवेश करू शकला पाहिजे. ह्याच्यात लेडीज याला सुद्धा भयभीत होते. इतके क्लायमेट विचित्र असतं, ते क्लायमेट इथं सुंदर सुशील असतं तर ग्राहक जसं फुले मार्केट आहे, गोलानी मार्केट आहे, तर बीजे मार्केटला लेडीजचा एकही इथं प्रवेश होत नाही आणि ते आठ नंतर याला भयभीत होतात, कारण की आजूबाजूचा जो परिसर आहे तो इतका आहे प्रॉब्लेमॅटिक आहे की ते घाबरतात लेडीज. असा हा जो त्रास आहे तो क कमी व्हावा. इथं पिणाऱ्या लोकांचं फार प्रदूषण वाढलेलं आहे, बैठक झालेली आहे आणि परत ते प्रत्येकाला जात.
न्यू बी जे मार्केट में बहुत सा कचरा जमा हो जाता है बेसमेंट में और बहुत सा पानी भी जमा हो जाता है। आयुक्त साहब को दस बार कंप्लेंट दे चुके हैं, फिर भी इसकी कोई सुनवाई नहीं हो रही है। हमारी सिर्फ रिक्वेस्ट यही है कि नगर पालिका से कि ये पानी हमारे दुकानों के अंदर जाने से पहले जल्द से जल्द इसका मार्ग निकाला जाए, नहीं तो बहुत बड़ा नुकसान हो जाएगा। हम आपसे बस यही निवेदन करते हैं कि प्लीज़ हमारी हेल्प कीजिए। धन्यवाद।
आपका नाम?
प्रदीप नानकराम रामचंदानी।
पेपर में आने को नहीं सर.